ड्रग्ज गैरवापर आणि सायबर गुन्ह्यांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी नागपूर शहर पोलीस शनिवार पंचवीस जानेवारी रोजी Tiger Runचे आयोजन करत आहे. काटोल रोडवरील पोलीस मुख्यालयातील शिवाजी स्टेडियमपासून या कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि आतापर्यंत बारा हजार पाचशेहून अधिक सहभागींनी सहभाग घेतला आहे, ज्यात बारा आंतरराष्ट्रीय धावपटूंचा समावेश आहे. गुरुवारी तेवीस जानेवारी रोजी पत्रकार परिषदेत बोलताना पोलीस आयुक्त डॉ. रविंदर कुमार सिंगल यांनी नागपूरला क्रीडा आणि तंदुरुस्तीचे केंद्र म्हणून स्थान देण्याच्या उद्देशाने सुरू केलेल्या या उपक्रमाला मिळालेल्या प्रचंड प्रतिसादाची घोषणा केली. त्यांच्यासोबत अतिरिक्त पोलीस आयुक्त संजय पाटील, डीसीपी झोन एक लोहित मतानी आणि डीसीपी वाहतूक अर्चित चांडक उपस्थित होते.
आम्ही एक Tiger Run म्हणून एक ऑर्गनाईज केलेलं आहे आणि त्या Tiger Run जे आहे प- नागपूर सिटी पोलीस अ, आणि त्याच्यात पुढाकार घेतलेला आहे. आणि याचा हेतू आहेत की एक ते अ, अ, जे सायबर क्राईम आहे, तसेच ड्रग्सचे विरोध विरोधात जे आपण काम करतोय, कारवाई करतोय, त्याच्याबद्दल अजून सेन्सिटिव्हिटी वाढली पाहिजे, लोकांना त्याच्यात इन्व्हॉल्वमेंट इन्व्हॉल्व केलं पाहिजे. त्यासाठी आपण अ, एक हे ऑर्गनाईज केलेलं आहे. अ, त्याच्यात मोठी संख्यामध्ये पार्टिसिपेशन आमच्या समोर येत आहे. आम्ही याच्या जे रजिस्ट्रेशन तो बंद पण केलं आहे. अजूनही लोक येत आहे की आम्हाला पण याच्यात सहभागी व्हायचे आहे. अ, दुसरा हेतू असा याच्या की आपण अ, शहरामध्ये इतका सुंदर, इतका हवामान इतका सुंदर आहे, चांगलं आहे इथे, तर आपण अ, लहान मुलांना, शाळा, कॉलेजेस, सिनियर सिटीजन्स, महिला, मुली हे सगळ्यांच्यासाठी एक स्पोर्ट्स मध्ये त्याचे इन्व्हॉल्वमेंट पाहिजे, यासाठी एक अ, आमचा हेतू आहे. आणि या या सिटीला आपण स्पोर्ट्स सिटी म्हणून कसे ओळख देता येईल, आपल्याकडे अ, चालूच आहे, जसे अ, क्रीडा महोत्सव अ, पण आहे. मग पोलीस ही एक पब्लिक पोलीस रिलेशन्स वाढतील यासाठी आपण हे करतोय. पंचवीस तारीखला सकाळी हे रन सुरू होणार आहे सहा वाजता आणि सहा वाजता जे आहे तो एकवीस किलोमीटर, मग दहा मिनिटानंतर दहा किलोमीटर, त्याच्यानंतर दहा किलोमीटर, दहा न- मिनिटानंतर पाच आणि मग तीन किलोमीटर असा आपण अ, वेळ याच्या ठरवलेला आहे. आणि ती एकवीस किलोमीटरच्या रूट डिक्लेअर आपण केलेलं आहे, तसेच दहा किलोमीटरच्या पण केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आपले राहील. आतापर्यंत जवळपास बारा साडेबारा हजार याच्यात ॲप्लिकेशन्स आमच्याकडे आलेली आहे.
जे धावणारे लोक आहेत, चालणारे जे लोक आहे, त्यांना एक आपण टी शर्ट देतो आहे, तसेच एक मेडल त्यांना मिळणार आहे आणि एक ई सर्टिफिकेट पण त्यांना मिळणार आहे. तर अशी एक रूपरेषा आहे याची. बाकी याच्यात जे आहे शाळाचे मुले पण इन्व्हॉल्व झालेले आहे. म्हणजे जे वॉटर स्टेशन्स आहे तिथे रिक्रिएशनसाठी आपले सोबत काही शाळाचे मुले मुली येत आहे, ते चिअर वगैरे करणार आणि मोटिवेट करणार आहे, इन्स्पायर करणार. त्याचे जे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स किंवा शाळाचे जे बँड असतात ते बँड तिथे असणार आहे. जसं मुंबईला एक वातावरण वेगळं होऊन जातो रविवारी, ते आता मागे मागचे रविवारी जे रन झाला होता त्याच धर्तीवर आपण हे इथे.
Tiger रनमध्ये चार श्रेणी असतील: एकवीस, दहा, पाच आणि तीन किलोमीटर. अठरा वर्षांखालील सहभागी तीन किलोमीटर धावण्यात भाग घेतील, तर प्रौढांना लांब धावण्याच्या शर्यतीत भाग घेता येईल. सर्व श्रेणीतील विजेत्यांसाठी एकूण सात पूर्णांक पाच लाख रुपयांचे बक्षीस ठेवण्यात आले आहे. सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी सर्व सहभागींना त्यांच्या हालचालींचा मागोवा घेण्यासाठी आर एफ आय डी चिप्सने सुसज्ज केले जाईल. मार्गावर बारा रुग्णवाहिका तैनात करण्यात आल्या आहेत आणि वैद्यकीय पथके सहभागींसोबत धावतील. आपत्कालीन परिस्थिती त्वरित हाताळण्यासाठी जवळच्या रुग्णालयांना देखील सूचित करण्यात आले आहे.
Audio Jungle. Audio Jungle.